मित्रांनो, हे बघा, अशा टोमॅटोच्या तारी आम्ही पॅक करतोय. एवढ्या तांबाट्या आपल्याला आता बांधायच्या आहे. आम्ही आज कामाला आलोय, तर टोमॅटो बांधण्यासाठी आम्ही तारी चालू आहे, तर तारी टाईट करून घेतोय, त्यानंतर बांधणी करणार आहे. मित्रांनो, आज आपण कामाला आलोय आणि इकडे बघा टोमॅटोची फिटिंग चालू आहे. आमच्याच गावामध्ये आम्ही टमाटे फिटिंग करण्यासाठी आलो आहे. तर हा vlog संपूर्ण पाहत राहा. आपला चॅनल like करा, सबस्क्राईब पण करून घ्या. व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये पण सांगा. हे बघा टोमॅटोचा किती मोठा प्लॉट आहे, याची फिटिंग चालू आहे. फिटिंग झाल्यानंतर बांधणी करायची आहे. पहिलीच बांधणी असते, दोन तीन चार बांधण्या कराव्या लागतात. पहिली बांधणी आली आहे बांधायला. मित्रांनो, हे चार पाच सऱ्या नाही का ग्राफ्टिंग भरलेली आहे. हे बघा, वांग्याच्या झाडावरती टोमॅटोच्या झाडाला ग्राफ्टिंग भरलेली. मित्रांनो, टोमॅटोची फिटिंग झाली, आता आम्ही चाललोय टोमॅटो बांधायला. हे बघा, सुतळी बांधली उमराला. आता बघा आम्ही टोमॅटो कसे बांधतोय. जिकडं नजर जाईल तिकडं टोमॅटोच टोमॅटो. मित्रांनो, दुपारची सुट्टी झाली आहे, आम्ही चाललोय चहा पिण्यासाठी, कारण आज जेवण लेट केला नाही तर दुपारच्या सुट्टीमध्ये जेवणच करायचं असतो. पण आम्ही आज बारा वाजता जेवलो, आता वाजलेत दोन. हे बघा, एवढ्या टमाट्या बांधल्यात. हा मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे टोमॅटो बांधलेत. नारळाचं झाड बघा किती उंच आहे, त्याला नारळ पण लागले आहेत. आणि इकडे आता माणूस टमाटे बांधण्यासाठी तयार झालेला आहे.
काय माझ्या पाठीमागं बघा, एवढ्या टमाट्या बांधून मी बसलो आहे आता आम्ही, कारण ऊन आहे आणि आम्ही मस्त बसलो आहे, वातावरण मस्त आहे. मित्रांनो, शेतकऱ्याला भरपूर कष्ट घ्यावं लागतात. कष्ट गेल्यानंतर पीक दिसतो आणि त्याच्यात भाव नाही. टमाटी लागण केल्यापासून तर टमाटी काढण्यापर्यंत भरपूर कष्ट असतात. बांधणी, जमिनीची मशागत, ड्रीप आणि फवारणी करावं लागते अजून. सकाळपासून एवढ्या बांधल्यात आम्ही, दहा पंधरा सऱ्या झाल्यात आणि इकडे एवढ्या बाकी. आम्ही दोघंच जण आहे, दोघांनीच एवढ्या टमाट्या बांधल्यात. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले चार. सारा दिवस ऊन होता ना, आता पूर्ण पाऊस भरून आलाय, पूर्ण पूर्ण पॅक झाला आहे. माझ्या पाठीमागं पूर्ण आता पाऊस आलाय. आता आम्ही स्टॉप घेणार आहे. हे बघा माझ्या पाठीमागं जे जे जेवढं सफेद दिसतंय ना, पूर्ण पाऊस आहे, पूर्ण पॅक होऊन आलाय. कारण तो डोंगरावरून आलाय, कारण डोंगर दिसत नाही, पूर्ण पॅक झालाय सफेद सफेद. संध्याकाळचा टाइम झाला का भरपूर पाऊस येतो. सारा दिवस मस्त ऊन पडला आता, पण आता संध्याकाळ झाली, पाऊस आला. मित्रांनो, तांबाट्या पहा आणि तांबाटीच्या वरती काय दोडका, दोडका आहे झेंडूचे झाडाला फुलं पहा कसं आलेत. आणि हे राहिले आता दोडकी. हे बघा दोडकी कसे लागलेत. मित्रांनो, पावसामुळे आम्ही लपलोय, कारण पाऊस भरून आला आणि आम्ही झाडाखाली लपलो आणि आमचा मालक पावसातच टमाट्यामध्ये काम करू राहिलाय. तो बघा टमाट्यामध्ये थोडा थोडा दिसतोय. आमच्या पाठीमागे पाण्यात काम करतोय आणि आम्ही झाडाखाली लपलोय पाण्यामुळं. आम्ही जाणार आहे कामाला, पण कसं आहे पाऊस आम्हाला जास्त लागला आहे त्याच्यापेक्षा ना, त्याच्यामुळं आम्ही झाडाखाली लपलोय. सारा दिवस मस्त ऊन पडला आता, संध्याकाळचे चार नंतर पूर्ण पाऊस भरून आला. आता किती पडेल सांगता येत नाही. आता मा काम पण नाही करून देणार आम्हाला.
घेऊ.
पावडर मारली ते.